THE NEWS LINE, अचूक वेधक.
कडील 5 ऑक्टोबर 2025 रोजीच्या आदेशान्वये कराड नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025साठी नियंत्रण अधिकारी म्हणून उपविभागीय अधिकारी कराड यांना प्राधिकृत करण्यात आलेला आहे. त्याप्रमाणे आज आपण कराड येथील स्वर्गीय यशवंतराव चव्हाण स्मृती सदन या हॉलमध्ये 2025 या निवडणुकीसाठीची प्रभागनिहाय आरक्षण सोडत आज आपण आपल्या सर्वांच्या समक्ष काढलेली आहे. यामध्ये सर्वसाधारण एकूण 15 प्रभाग हे कराड नगरपालिकेसाठी आहेत. यामध्ये 15वा प्रभाग हा 3 सदस्य संख्या आहे आणि 1 ते 14 प्रभाग हे 2 सदस्य आहे. एकूण 31 सदस्य संख्या ही निश्चित करण्यात आलेली आहे. या 31 सदस्य संख्येमध्ये एकूण महिला ज्या आहेत त्या एकूण महिलांची संख्या ही 16 आहे. त्याच्या पद्धतीनं आपण सर्वप्रथम अनुसूचित जाती या प्रवर्गासाठी त्यांच्या लोकसंख्येच्या उतरत्या क्रमानं 4 प्रभाग हे निश्चित करण्यात आलेले आहेत. त्यापैकी 2 प्रभाग हे महिलांसाठी आरक्षित आहेत. नागरिकांचा अनुसूचित जमातीसाठीची संख्या ही इथं निरंक असल्यामुळे तिथं ते प्रभाग याचा अंमल निरंक आहे. नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग या प्रवर्गासाठी एकूण 8 सदस्य संख्या आहे. त्यापैकी आपण 4 सदस्य संख्यांना ही महिलांसाठीची आपण इथं सोडत ईश्वर चिठ्ठी पद्धतीनं शाळेतील मुलांच्या मार्फत आपण ही चिठ्ठ्या काढून महिलांसाठीचं आरक्षण हे निश्चित करण्यात आलेलं आहे. एकूण 31 सदस्य संख्या असलेल्या कराड नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025मध्ये सर्वसाधारण महिलांसाठी 10, नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांसाठी 4, नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारणसाठी 4, अनुसूचित जाती महिलांसाठी 2, अनुसूचित जाती सर्वसाधारणसाठी 2, सर्वसाधारण 9 अशा एकूण 31 सदस्य संख्यांसाठी आपण हे आरक्षण निश्चित करण्यात आलेलं आहे. आणि सर्व कराडवासीय इथं उपस्थित होते. व्हिडिओ शूटिंगच्या समोर ही संपूर्ण प्रक्रिया ही पार पाडण्यात आलेली आहे. सर्वांचे आभार, धन्यवाद.
Thank you.
THE NEWS LINE, अचूक वेधक.